नमस्कार मंडळी, Aruna's Recipes YouTube चॅनलमध्ये पुन्हा पुन्हा एकदा आपलं खूप स्वागत आहे. आणि आपल्याला आज बनवायचं आहे अंडा राईस. अंडा बिर्याणी नाही, अंडा राईस बनवायचा आहे. फक्त अगदी साधा अंडा राईस बनवायचा आहे आणि त्यासाठी साहित्य पण काही जास्त लागत नाही. तर आपण मस्त असा अंडा राईस बनवूयात, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अगदी झटपट आपली रेसिपी पण आहे, झटपट रेसिपी, आणि अंडा राईस पण झटपट होतो. अंडे उकडायला वेळ लागत नाही, एवढ्या वेळात अंडा राईस होऊन जातो. तर चला बनवूयात आपण अंडा राईस. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा. आणि कसा झाला आहे अंडा राईस मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण आता अंड्या अंडा राईससाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊयात. तर इथे बघा, आपण अंडा राईससाठी पाच अंडे घेतले, कारण माझ्याकडं चारच मेंबर आहेत खाण्यासाठी. आणि एक पाव आपला बिर्याणी राईस असतो ना, तो घेतला आहे मी. आणि बिर्याणी राईस आणताना नेहमी असं जुना झाल्यासारखा वाटतो ना, असं थोडासा लालसर असतो, तो घेऊन यायचा, म्हणजे त्याचा छान असा मस्त भात होतो. आणि त्यानंतर इथे मी घेतला आहे मोठा कांदा चिरून घेतला एक बारीक चांगला, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. इथे मी गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली, कांदा लसूण मसाला घेतला आहे, धनापूड घेतली, आपला थोडासा घरचा मसाला आणि एकदम छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली, तेजपत्ता चार पाच लवंगा, चार पाच मिरे आणि दालचिनी. हा जे तेजपत्ता गावरान आहे, तुम्ही म्हणाला असा हिरवा काय दिसतो, तो गावरान तेजपत्ता आहे. आणि चला तर आता आपण अंडे उकडायला टाकूयात. तर इथे तर इथे बघा मी अंडे उकडायला घेतले, त्यात आपण मीठ टाकणार आहे. मिठाने अंडे असे तडकत वगैरे नाही, फुटत नाहीत. आणि मी जर्मलचं पातेलं घेतले, त्यामुळे त्यात लिंबू टाकते, म्हणजे ते काळं होत नाही. कारण जर्मलच्या भांड्याला आपण लिंबाचा वापर केला तर ते बिलकुल काळं होत नाही. कुकरमध्ये बघा आपण नेहमी लिंबू टाकतो, त्यामुळे मी अंडे उकडताना पण लिंबू टाकते. मीठ टाकले, मिठाने अंडे वगैरे फुटत नाही. तर आपण अंडे आपण उकडून घेऊयात. तर इथे बघा आपण जी टीप वापरली होती बघा, कारण अंडे उकडताना आपण मीठ टाकलं आणि जर्मलचं पातेलं होतं म्हणून लिंबू टाकलं. तर ही टीप जर तुम्ही वापरली ना, बघा आपलं एकही अंडं फुटलेलं नाही आहे आणि जर्मलचं पातेलं आहे तरी पण बिलकुल काळं पडलं नाही. तसं तुम्ही पाणी उकळायला ठेवा, थोडंसं थोडंसं पाणी उकळून बघा, लगेच काळं पडतं. तर त्यात थोडं लिंबू टाकलं ना तर बिलकुल काळं पडत नाही. तर बघा इथे आपले अंडे उकडून झालेले आहेत. आता आपण ते थोडा वेळ थंड पाण्यात ठेवूयात. तर आपण इथे अंडे अंडे सोलून घेतलेत. आपण बघा असे थोडे थोडे कट मारून घेऊयाला, म्हणजे त्यात त्यामध्ये ना आतपर्यंत मसाला पोचून अंडा खायला पण टेस्टी लागतं. बघा इथे बघा आपण दालचिनी टाकतोय, चार पाच लवंगा आणि चार पाच मिरे आहेत.
आता आपण टाकूयात तेजपत्ता आणि आता बारीक चिरलेला कांदा. एकदम साधी सोपी रेसिपी बघा, अगदी झटपट होती आणि काही असं जास्त सामान वगैरे लागत नाही त्याला, पटकन होणारी आहे. तुम्ही नक्की आपली रेसिपी ट्राय करून बघा, एकदम झटपट रेसिपी असते आपली, फार आवडेल तुम्हाला खायला पण मस्त भात होईल बघा आपला अंडा राईस. आपल्याला जास्त कांदा ब्राऊन होऊन द्यायचा नाही बघा, थोडासा परतलाय. आता आपण त्यात टोमॅटो टाकू. टोमॅटो पण मी एकच घेतला होता आणि एक पाव तांदळाला बघा एकच कांदा एकच टोमॅटो घेतला आहे. थोडं मोठ्या म्हणजे मीडियम नाही, मोठाच म्हणता येईल. एक मोठा टोमॅटो आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला पूर्ण मऊ होते, टोमॅटो पूर्ण मऊ होऊन द्यायचे. आता ते बघा आपण लाल तिखट टाकतोय, अगदी एक चमचा घेतला होता मी छोटा. हा आपला घरचा मसाला आहे बघा, तो पण थोडाच घेतलेला आहे मी. धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. बघा आपला मला मसाला चांगला परतलेला आहे. आता आपण हळद टाकणार आहोत, कारण हळद लवकर टाकली ना ती जळते आणि खाली पण कढईला लागते. हळद थोडीशी कोणत्याही भाजीला ना नंतरच टाकत जायची. आता आपण थोडी कोथिंबीर टाकूया त्याच्यावर. बघा किती छान दिसतोय मसाला आपला, मस्तच होतो भात हा. तिथं आपण चवीनुसार मीठ टाकूयात. अंडे टाकून घेऊया. थोडीशी एक दोन मिनटं अंडे परतून द्यायचे. आपला मसाला चांगला परतलाय बघा आता आपण त्यात. आणि मी इथे बिर्याणी राईस वापरलाय, एक एक पाव घेतलेला आहे मी. बघा इथे हलक्या हाताने आपण हलवून घ्यायचे, म्हणजे मग अंडे फुटत वगैरे नाही. आणि एक दोन मिनटं आपण त्यावर झाकण ठेवणार आहे थोडं परतेपर्यंत.
बघा मस्त परतला आहे आपला तांदूळ. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकू. आता आपण याला पूर्ण बंद गॅसवर शिजवून घेणार आहे. बघा एक पाच ते दहा मिनिटं होऊन जाईल, कारण आपण पाणी उकळलेलं टाकलेलं आहे त्याला. आणि झाकण ठेवायचं आहे वरून. इथे बघा आपला मस्त असा अंडा राईस रेडी झालेला आहे. आपण एका प्लेटीत काढून घेऊयात. बघा बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने एक नंबर असा अंडा राईस झाला आहे आपला. तुम्हाला दिसून म्हणजे पाहताच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर मस्त आपली ही रेसिपी बघा आणि एकदम सोपी आहे. तर ही रेसिपी आपली नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी करून बघितल्यावर मला कमेंट करून नक्की सांगा की आपली रेसिपी कशी झाली आहे ती. धन्यवाद.